राज्य सरकारी कर्मचारी आणि शिक्षकांच्या प्रलंबित मागण्यांकडे केंद्र व राज्य सरकारचे लक्ष वेधण्यासाठी आज सोमवारी चंद्रपुरात राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेच्या वतीने प्रलंबित मागण्यांकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी शासकीय कर्मचाऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करून चेतना दिन साजरा केला. प्रलंबित 21 मागण्यांसोबतच चंद्रपूर जिल्ह्यातील नक्षलग्रस्त आदिवासी क्षेत्रातील एकस्तर पदोन्नती प्रोत्साहन भत्ता सुरू ठेवावा, शिक्षण व आरोग्य विभागाच्या समस्येकडे लक्ष द्यावे आदी मागण्यांचा समावेश आहे. या आंदोलनात विविध विभागातील शासकीय कर्मचारी उपस्थित होते.
आजच्या दिवशी म्हणजे 1966मध्ये राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेच्या माध्यमातून एक दिवसाचा सामूहिक रजा आंदोलन केलं होतं आणि त्याची आठवण म्हणून 11 ऑगस्टला दरवर्षी चेतना दिवसच्या माध्यमातून राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना महाराष्ट्र शासनाकडे आपल्या प्रलंबित मागण्यासाठी आंदोलन करीत असते. या प्रसंगी या वर्षी शैक्षणिक विभागातील कर्मचारी आणि आरोग्य विभागातील कर्मचारी यांच्यावर जो काही अन्याय झाला आहे तो अन्याय दूर करण्यासाठी आजचा हा चेतना दिवसानिमित्त निदर्शनाचं आंदोलन आहे. चंद्रपूर जिल्ह्यात जो काही 9 तालुक्यात जो काही नक्षलग्रस्त भत्ता बंद करण्यात आला आहे तो सुद्धा चालू करण्यात यावा अशी या प्रसंगी मागणी करतो.